नमस्कार, शेतकरी कृषिदर्शनमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, जाणून घेऊया आज आणि उद्या किती जिल्ह्यात पाऊस आहे व किती जिल्ह्यात खंड आहे. संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपल्याला जाणून घ्यायची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. राज्यात आज दमदार पाऊस, जाणून घ्या उद्याचा हवामान अंदाज. मुंबई, ठाणे, नवी मुंबई परिसरात दमदार पावसाने हजेरी लावली आहे. हवामान विभागाने उद्याचा हवामान अंदाज व्यक्त करताना उद्यासह त्यापुढचे तीन दिवस शहरामध्ये हलका ते मध्यम आणि काही वेळा दमदार पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. I am डीकडून पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. मुसळधार पावसाची शक्यता लक्षात घेऊन I am डीने अनेक ठिकाणी येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. पावसाचा येलो अलर्ट देताना प्रामुख्याने मुंबई, ठाणे आणि कोकण किनारपट्टी आदी भागासाठी आहे. ज्या भागामध्ये सकाळपासून सततधार पावसाची उपस्थिती पाहायला मिळते, तिथे पुढचे चार दिवस पावसाची स्थिती अशीच राहू शकते, असं हवामान खात्याने I am डीने म्हटले आहे. प्रामुख्याने मुंबई शहरात C S T, Dadar, Kurla, Chinchpokli, Lalbaug, Bandra, Kurla, Chembur अशा विविध ठिकाणी दमदार पाऊस पाहायला मिळत आहेत. आकाशामध्ये काळ्या कट्ट ढगांची दाटी पाहायला मिळत आहेत. त्यामुळे पुढे तीन ते चार तासामध्ये मुंबई हवामान कायम राहणार असून मुसळधार पाऊस बरसण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. त्यामुळे नागरिकांनाही घराबाहेर पडताना योग्य काळजी घेण्याचे आवाहन देखील करण्यात आले आहे. पुढचे तीन चार तासामध्ये पालघर, ठाणे, रायगड आणि मुंबई जिल्ह्यातील काही ठिकाणी अतिशय मुसळधार पावसाची शक्यता. राज्यात दमदार पण काही भाग कोरडा ठाक. दरम्यान मुंबई परिसरात दमदार पाऊस बरसत असला तरी राज्यातील अनेक ठिकाणी पावसात अद्यापही दडी मारली आहे. परिणामी शेतकऱ्यांना आवश्यक पाऊस पडेपर्यंत वाट पाहावी. पाऊस पडण्यापूर्वी बियाणे जमिनीत पेरू नये. राज्यातील काही ठिकाणी पावसाचा शिडकावा झाला नाही. त्यामुळे या ठिकाणी तीव्र पण पाणी टंचाईची पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी टँकरनेही पाणीपुरवठा केला जात आहे, असे चित्र दिसायला मिळत आहे. त्यामुळे सर्वांनाच आणखी दमदार पावसाची प्रतीक्षा आहे.